तर इथे मी ज्वारी आणि बाजरीची मिक्स भाकरी बनवले. इथे बनवून ठेवल्यात भाकऱ्या. आणि तर याच्याबरोबर खाण्यासाठी मी चटणी बनवते. तर खोबरं घेतलं मी, त्याच्यानंतर कोथिंबीर आणि ह्याच्यामध्ये आता मसाला ॲड करायचे आहेत, आपल्याला पाहिजे ते करायचे. दोन तीन दिवसाला पुरेल अशी एवढीच बनवते. दोन तीन दिवस काय आमच्या घरात ही आजच संपेल. एका वाटीचं नारळ हे खोबरं घेतलं होतं. आता ही जे जेवढे मसाले पाहिजे तेवढे मी ॲड करते. इथे गरम मसाला पावडर दोन प्रकारचे मसाले घेतलेत मी, म्हणजे कांदा लसूण मसाला आणि हा मसाला आणि ही धना पावडर. चला थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ आणि आता मिक्सरला लावूया. चला आपली चटणी मस्त तयार झाली आणि आता भाकरीबरोबर मस्तपैकी आता एन्जॉय करणार. तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ट्राय करा. हा झालं देते. कचरा टाकू नका.
बंदर के जाने अदरक का स्वाद, ये कहावत मुंबई खेलने वाले बच्चों और नाइनटीज़ नाइनटीन खेलने वाले बच्चों के लिए लिखी गई है।
पबजी भले यहाँ दुनिया का फोर्थ हाईएस्ट ग्रॉसिंग मोबाइल गेम हो या भले ही
तर चला आपली चटणी झाली, कोथिंबीर ॲड केली वरतून आणि बस आता मिक्स करून आता खायला घ्यायची. मस्त ज्युसी अशी चटणी आपली. आणि ह्या मिरच्या आहेत ना, ते माझ्या मिस्टरांना लागतात रोज मिरच्या, तर अशाच वरतून ॲड करते. तर थोड्याशा गरम होतात, त्यांना आवडतात अशा पद्धतीने खायला, त्याच्यासाठी मी ॲड करते. चला ताट तयार करते. चला तर आमची सिंपल थाली तयार आहे आता. तर चटणी खोबऱ्याची, ही टोमॅटोची ट्रेंडिंग चटणी नाही म्हणता येणार, पण आमच्या गावाकडची ही ट्रेंडिंग चटणी. आणि त्याच्यानंतर ज्वारी आणि बाजरीची मिक्स भाजी. तर ही आहे आमची आजची थाली सिंपल. आता ही मॅगी बनवते मी. आणि ही ही मॅगी कसली जिप्पी, बघूया फर्स्ट टाइम अशी बनवते. आणि ती सुद्धा माझ्यासाठी बनवते. मला एकदम बोलतात ना, बघितले तर माझ्या पण जिभेला पाणी सुटलं. आणि चला मग म्हटले ट्राय करते, काय आपण काय नेहमी नेहमी खातच नाही मॅगी. तर जेवण अजून जेवली नाही मी, पण हे मॅगी खायची त्याला पहिले, त्याच्यासाठी मॅगी बनवते. हा आहे माझा सगळ्यात फेवरेट केक. तर मला आता केक बनवायला शिकावंच लागेल, कारण कारण रोज आमच्या घरी पन्नास रुपयाचा केक हा आणला जातो. तर मी बोलले की आता केकच बनवायला शिकायला पाहिजे, रोज रोज हे केक आणून परवडत नाही. हा रवा केक मला खूपच आवडतो, खूप म्हणजे खूप आवडतं, रोज येतो. तर बाजूचा छोटा मुलगा पण बोलतोय काय रोज रोज केक खाता, मला आवडतं खूप हा रवा केक. मस्त.
क्या आपने अपनी लाइफ में ऐसे डैम आपने अपनी लाइफ में ऐसे डैम को देखा है जिस डैम के पास में ही एक रोड है और बिना डैम के ऐसे ही बहता रहेगा तो वो न जाने कितने करोड़ों फसलें बर्बाद कर देगा।
आणि चारच पीस येतात फक्त याचे. दाखव दाखव दाखव.
क्योंकि बिना डैम्स की अगर कभी बाढ़ आई तो उस पर इंसान का कोई भी कंट्रोल नहीं होगा, फिर फसलें और शहर तो बर्बाद होंगे।
अरे व्हिडिओ बनवते तुझा मी.
और गाइस ये हूवर डैम सात सौ छब्बीस फीट या दो सौ इक्कीस पॉइंट चार मीटर ऊंचा है। अब ये डैम कितना ज्यादा करोड़ों लोगों की जानें जाएंगी और इस हूवर डैम को कई सारी मूवीज में टूटता हुआ भी दिखाया जा चुका है, जो कि आपने वीडियो में ऑलरेडी देख ही लिया होगा। नंबर नाइन पर है अल्मेंद्र डैम, स्पेन। ये डैम स्पेन के सबसे ऊंचे डैम स्ट्रक्चर्स में से एक है, जिसे बिलारिनो डैम के नाम से भी जाना जाता है। इस डैम को उन्नीस सौ तिरसठ और उन्नीस सौ सत्तर के बीच टॉर्नेस रिवर के तेज बहाव को रोकने के लिए बनाया गया। इस डैम के पीछे ये जो आप पानी देख रहे हैं, ये छियासी पॉइंट पाँच स्क्वायर किलोमीटर कवर करता है और इसमें दो पॉइंट पाँच बिलियन क्यूब मीटर पानी मौजूद है।
माव ए माऊ माव ए माऊ
तो आप खुद सोचो कि इस डैम के साथ जरा सी भी छेड़छाड़ कितनी ज्यादा तबाही ला सकती है।
माऊ इकडे बघ.
ये डैम नीचे से आठ सौ दो मीटर तक चौड़ा है और इसकी ऊंचाई दो सौ दो मीटर है।
ए शौकीन
ये डैम आठ सौ दस मेगावाट बिजली का उत्पादन करता है।
माऊ बघतच नाही. हा बघतोय बघतोय बघतोय.
नंबर एट पर है जिनपिंग डैम, चाइना।
बॅटरी लागली माऊची.
चाइना जो कि जाना जाता है डैम्स के देश के नाम से। चाइना एक किनारा जिम्बाब्वे और दूसरा किनारा जाम्बिया में लगता है, जो कि इस डैम की मेंटेनेंस की जिम्मेदारी इन दोनों।